श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत अभिनंदन आहे. स्वामींचे प्रकट दिवसानिमित्त आपल्या आपल्या मनोभावेने जसं जमेल तशी सगळ्यांनी स्वामी सेवा केली आहे. पण कधी कधी काय होतं, जसं आपल्याला माहीत आहे या कोणी सांगितलं आहे म्हणून आपण उपासना करतो आणि त्याची फलश्रुती जर आपल्याला मिळाली नाही तर मनात काही विचार येतात. आज व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत स्वामी नामस्मरण कसे करावे, तीन दिवसात फरक जाणवेल. सगळ्यात पहिले तर मीपणा स्वाहा करा, अहंकार स्वाहा करा. सेवा उपासना करताना मी स्वामींचीही उपासना करतो हे सांगणे स्वाहा करायचे आहे, सोडून द्यायचे आहे. कधी काय होतं की श्री नामस्मरण करताच, थोडीशी उपासना करताच त्यांनी आपले संकट दूर करावे किंवा आपली मनोकामना पूर्ण झालीच पाहिजे याच्या घाई तातडीने अनेकांना झालेली असते, परंतु त्यातून शेवटपर्यंत काहीही साध्य होत नाही. म्हणून उपासना निखळ, सरळ, सात्विक आणि अवडंबर विरहित असावी. मनीचा भाव तोच देवा ठाव. जो मनाचा भाव असेल तसंच आपल्याला देव मिळेल. उपासनेचं मूळ स्तोत्र आहे जे आजपर्यंत अनेकांना सिद्ध झालंच आहे. आपल्या जीवनात फलश्रुती हवी असेल तर आपली उपासना कशी असावी? साधकाची दशा उदास असावी, उपाधी नसावी अंतर्बाही, लोलुपता काय निर्धने जिणावे, भोजन करावे परिमिती, एकांती लोकांती स्त्रियांशी वचना, प्राण गेल्या जाण बोलो नये, संग सज्जनाचा उच्चार नामाचा, घोष कीर्तनाचा अहर्निशी, तुका म्हणे ऐशा साधनी जोर आहे, तोची ज्ञान लाहे गुरुकृपा. हा अभंग जो आहे हा उपासनेचा मूळ आहे. आता आपल्याला ह्याचा अर्थ काय आहे, म्हणजे उदास हवावा असावा म्हणजे षडरिपू विरहित असावा. त्याला संसार प्रपंचाच्या प्रपंचात राहूनही त्याची आसक्ती नसावी. त्याने अतिरिक्त निद्रेस जिंकावे. आहार सात्विक व मर्यादित असावा. त्याने एकांतात अथवा समूहात स्त्रियांशी संभाषण करू नये. थोडक्यात म्हणजे उपास जो उपासकारक आहे, जो उपासना करत आहे, जेथे जेथे मन गुंतून अथवा गुरफटून राहील ते सर्व निश्चयपूर्वक आपल्याला टाळावे. परमार्थ आणि प्रपंच याचा योग्य तो विवेकी समतोल साधित राहावे. मनी नाही भाव देवा त्याला पाव. म्हणजे मनात कोणता भाव नाहीये आणि मनाची इच्छा आहे की देवा तू मला पाव, माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण कर, पण असं कधी पण होत नाही. कारण की देव म्हणतो, देव आपल्याला सांगत आहे. काय सांगत आहे देव आपल्याला, आपण नक्कीच ऐका. स्वामी म्हणतात उपासनेचा मुख्य मूळ आहे तुझा तूच घर, तुझा तूच वाड, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार हो. हे सूत्र उपासनेचं आपल्या मनामध्ये लक्षात ठेवावं. म्हणजे हृदय सिंहासनावर आपल्या महाराजांना परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांची मनोमन स्थापना करावी. त्यांचा नामस्मरण आपल्याला करावं लागेल. उपासनेची तीव्र इच्छेने उपासनेचा मार्ग सापडतो. पुढे पुढे हा उपासनेचा जो मार्ग आहे ना, तो अधिक सुस्पष्ट, सुकर आणि सोपा होत जातो. विचारपूर्वक, श्रद्धायुक्त जर आपण प्रयत्नाने उपासनेची वाट दाखवली या ती वाट आपण पाहिली तर नक्कीच जे असाध्य आहे ते आपल्याला साध्य होतं. याकरता स्वामी सांगत आहे की तुम्हाला स्वतःला पुढे वाढावं लागेल, तुम्हाला नामस्मरण करावं लागेल. एक छोट्याशा गोष्टींनी स्वामींनी आपल्याला काय समजवलंय. एक युवकाजवळ पेटलेला कंदील होता. पहिले लाईटा नव्हता, लोक कंदिलामध्येच एक गावातून दुसऱ्या गावात जायचे रात्रीमध्ये. तर त्याच्याजवळ एक पेटलेला कंदील होता. त्याला एक गावातून दुसऱ्या गावात जायचं होतं, पण रात्र होऊन गेली, अंधार होऊन गेला. हातात उजेड देणारा कंदील होता, पण जे रात्र काळी आहे आणि त्या रात्री काळे रात्रमुळे त्याला खूप भीती वाटायला लागली. त्याच्या मनामध्ये हे यायला लागलं की मला वाटच दिसणार नाही, म्हणून त्या चिंतेने तो एका झाडाखाली विसावा घेतला. त्याने तो तिथे बसला. दुसरे गा दुसऱ्या गावी जाणं खूप जास्त आवश्यक होतं, पण आता कसं जाणार? हातात कंदील होता, तो घेऊन बसला होता आणि विचारमग्न होता. एवढ्यात एक झोपडीमधून वृद्ध म्हातारी बाहेर आली. तिने त्या युवकला विचारले, काय रे बाबा, तू इथे का थांबलास? तर त्यांनी उत्तर दिलं, आजी खूप जास्त रात्र झाली आहे, काळोख दाटलेला आहे, वाट दिसत नाहीये, मी पुढे कसा जाऊ, मला वाट कशी दिसेल? त्यावर ती म्हातारी म्हणाली, अरे तू खुळा आहे का, तू पागल आहे का? तुझ्या हातात जर उजेड देणारा कंदील आहे, एक एक पाऊल कंदिलाच्या प्रकाशामध्ये तू पुढे टाक, कंदिलाच्या प्रकाशात तुला तुझी वाट दिसेल, त्या वाटेने चालत राहा आणि तू तुझी जी इच्छित स्थळी आहे तिथे निश्चितच पोहोचशील.
म्हातारीला म्हातारीने जेव्हा उपदेश दिला तर त्याच्या डोक्यामध्ये, युवकाच्या डोक्यामध्ये खूप जास्त प्रकाश पडला. तो उठला आणि स्वतः त्याची वाट शोधायला लागला. त्या कंदिलाच्या प्रकाशात तो चालायला लागला. तर स्वामी समर्थ हे म्हणतात ते की जेव्हा तुम्ही एक एक पाऊल पुढे वाढाले, जेव्हा तुम्ही माझ्याकडे एक एक पाऊल पुढे वाढून याले, ज्ञान जे आहे तो प्रकाश आहे. त्या प्रकाशाच्या ज्ञानच्या प्रकाशामध्ये जेव्हा तुम्ही एक एक पाऊल पुढे वाढवाले तेव्हाच तर मी तुम्हाला भेटीने. आणि पुढे वाढायकरता प्रकाशचा कंदील, कंदील जो आहे जो प्रकाश देऊन राहिला आहे, तर आपल्याकरता तो कंदील कोणता आहे? आपल्याकरता प्रकाश देणारा कंदील आहे स्वामींचे नामस्मरण. जेव्हा आपण स्वामींचे नामस्मरण घेणं सुरू करू तर जेवढे संकट आहे, जेवढ्या काही समस्या आहे, त्या कोणत्याही प्रकारच्या समस्या असो, त्या ज्ञानच्या प्रकाशामध्ये आपल्याला स्वामी मार्गदर्शन करतील. तर मार्गदर्शन करायकरता स्वामी तेच म्हणतात ते की तुम्ही माझे नामस्मरण करा, तीन दिवसात फरक जाणवेल. पण तो फरक कसा जाणवेल? तुम्हाला आपल्या आपला आपल्या मनामध्ये विश्वास, श्रद्धा ठेवून पाय पुढे वाढवायचा आहे. ज्ञानचा प्रकाश जो मी तुम्हाला देऊन राहिलोय तो तुम्ही घ्या, माझं नामस्मरण करा. आम्ही नामस्मरण करता करता तुम्ही एक एक पाऊल पुढे टाका. तुम्ही मनामध्ये हे नका आणू की माझ्याकडे फुलं नाही आहे, नैवेद्य नाही आहे, अक्षदा नाही आहे, हळद नाही आहे, कुंकू नाही आहे. तुमच्याकडे काहीच नाही आहे, पण तुमचे मनभाव निखळ, सरळ, बिलकुल कोणत्याही प्रकारचा अहंकार नाही. तुम्ही बिलकुल उपासना करा, निखळ होऊन, सरळ होऊन, सात्विक होऊन, कोणताही अवडंबर तुमच्या आजूबाजू नको. हे सगळं विरहित करून तुम्ही मनोभावे, मनाचा भाव इतका पवित्र ठेवा. त्या पवित्र मनोभावेने जेव्हा तुम्ही नामस्मरण कराले तेव्हा तुम्हाला तीन दिवसातच फरक जाणवेल. तीन दिवस सुद्धा नाही, मी तर म्हणते एक दिवसामध्ये तुम्हाला स्वामी पावतील. स्वामी स्वतः सांगत आहे की तुम्हाला काय करायचं आहे. स्वामींनी किती वेळा उपदेश दिलाय की आपल्याला काय करायचं आहे. जर तुम्ही हे सगळं केलं तर निश्चित रूपने तुम्हाला काही करायची आवश्यकता नाही. सगळ्यात मोठा तारक मंत्र आपल्याला तारणारा श्री स्वामी समर्थ. ह्याचं नुसतं दिवस रात्र नामस्मरण करायचंय. आपल्या आप तुम्हाला प्रकाश दिसेल, तुम्हाला मार्ग दिसेल, त्या मार्गावर तुम्ही चाला, तुम्ही तुमच्या लक्ष्यपर्यंत पोहोचाले. जी इच्छा आहे ती त्वरित तुमची पूर्ण होईल. विश्वास, श्रद्धा ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काही साधना नाही, काही आराधना नाही, फक्त नामस्मरण. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.